ते आता murlidharmoholांना मंत्री झाले, याबद्दल काय सांगू शकता?
पुणेकरांसाठी अ, पहिलेच अ, मिटिंगला जो निधी उपलब्ध करून घेतलेला आहे ती अभिमानाचीच गोष्ट आहे. तसेच आम्हाला त्यांच्याकडून येणाऱ्या काळामध्ये खूप साऱ्या अपेक्षा आहेत. नक्कीच अण्णा अ, त्या पूर्ण करतील अशी आम्हाला आशा.
मोहोळ मंत्री झाले त्याच्याबद्दल खूप आनंद आहे, परंतु पुण्या पुण्यनगरीला हा मान मिळाला केंद्रीय राज्यमंत्रीपदाचा, त्याचा आनंद आम्हाला खूप आहे. आणि आमच्या मोदी सरकारमध्ये आमचे मुरली अण्णा मोहोळ सामील आहेत याचा आम्हाला खूप आनंद आहे.
भारतीय जनता पार्टीमध्येच असं घडू शकतं की एक सामान्य कार्यकर्ता जो बूथ प्रमुख पदापासून पुढे आलेला आहे तो आज देशाच्या सर्वात महत्त्वाच्या असलेल्या केंद्रीय राज्यमंत्री पदापर्यंत पोहोच.
पुण्याला एक चांगलं केंद्रीय मंत्रिपद भेटलेलं आहे आणि अण्णा हे काम करणारे व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे त्या गोष्टीचा सर्वात जास्त आम्हाला आनंद झाला.
आम्हाला अतिशय चांगला खासदार मिळाला आहे, हुशार आहे, शिक्षित आहेत आणि त्यांना अनुभव आहे. पुण्यनगरीचे महापौर असताना त्यांना पूर्ण pune शहराची जाण आहे. इथले प्रश्न सगळे त्यांना माहिती आहेत.
मोहोळ एक सर्वसामान्य माणूस आज मंत्री झालेला आहे, त्याचा खूप अभिमान वाटतो. आणि सर्वात महत्त्वाचं, पुण्यातनं तीस वर्षानंतर एक मंत्री केंद्रात गेलेला आहे, त्यामुळं प्रत्येक नागरिकांना म्हणजे लहान मुलांपासून ते वयस्करापर्यंत या सर्वांना आज जल्लोष वाटतंय.
नाही, पुण्यातले एकमेव कार्यकर्ते आज पण केंद्रामध्ये गेलेले आहेत आणि केंद्रातून आज त्यांना हवाई म्हणून जे निवडणूकमध्ये आज दिलेला गेले आहे आणि आज ते मंत्रिपद त्यांना मिळालेलं आहे. तर त्या मंत्रिपदामुळं आम्हाला सर्वांना म्हणजे आपल्या पुणेकरांना सर्वांना आनंद झालेला आहे.
मोहोळ साहेब आता मंत्री झाले, पण आम्हाला पुण्यनगरीचा सगळ्यांचं खूप खूप आम्हाला अभिमान वाटतोय की आपल्या पुण्यनगरीचे मोहोळ साहेब मंत्री झालेत आणि आता पुण्यनगरीचा भरपूर विकास ते करणार आहेत, ते आश्वासन दिलेत.
तर pune नगरीमध्ये आता त्यांनी मोहोळ साहेब जे मंत्रिपद त्यांना भेटलेलं आहे आणि pune शहरवरनं त्यांनी loksabha बहुमताने निवडून गेले आणि त्यांना pune लोकसभेमध्ये एवढं भरू मतदान पडलेलं आहे की कुणी विचार केला नाही की त्यांना एवढी मोठी लीड भेटेल.
आमच्या पुण्याचाच विकास तर होणारच आहे, शिवाय संपूर्ण महाराष्ट्राचा विकास ते करतील.
आता तिसऱ्या टर्मला पंतप्रधान मोदींनी शपथ घेतली, जे आश्वासन दिले ते पूर्ण करतील असं वाटतं?
शंभर टक्के. मागचे जे दहा वर्ष होते त्या दहा वर्षात जर डेव्हलपमेंट बघितली तर कुठल्याच पक्षांनी सत्तर वर्ष ती डेव्हलपमेंट केलेली नाही आहे. दोन हजार चौदा नंतर ज्यावेळेस भाजप सरकार आलं तर डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात झालेली आणि जे आश्वासन नाही, आम्ही काम करून दाखवतो असं मोदींचं म्हणणं.
सबका साथ सबका विकास पंतप्रधानांचं तर पहिल्यापासून आव्हान आहे आणि सगळ्या समाजाला घेऊन चालणारे हे पंतप्रधान आहेत, आम्हाला पूर्ण खात्री आहे त्यांच्यावर.
narendramodi साहेब नक्कीच तिसऱ्या टर्ममध्ये जे काय आश्वासनं दिलेले आहेत ते त्यांच्या विकास कामाच्या जोरावर पूर्ण करतील, आम्हाला अशी खात्री आहे. परंतु राहुल गांधी यांनी जसं अ, येरवडा भागातल्या जे आमच्या इथं कष्टकरी गरीब वर्ग आहे, ह्यांना इलेक्शनच्या अगोदर जे काय त्यांनी ते खटाखट खटाखटवाले फॉर्म भरून घेतले आणि लोकांना गॅरंटी कार्ड दिलं. आज आम्ही बघतोय काँग्रेसच्या ऑफिसच्या बाहेर ते खटाखटवाले साडेआठ हजार रुपये घेण्यासाठी लोक गर्दी करतात आहे, पण त्यांनी काही पैसे द्यायला तयार नाही आहे. पण अ, दोन दिवसापूर्वी झालेल्या अ, मोदी साहेबांच्या सभेमध्ये, त्यांच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आपल्या देशभरातल्या वीस कोटी शेतकऱ्यांना मोदी साहेबांकडनं सहा हजाराचा पहिला हप्ता मोदी साहेबांनी वीस हजार करोड रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये खटाखट केलेले आहेत, हे तर आम्ही नक्कीपणे सांगू शकतो.
कोण जनतेच्या मनातला मुख्यमंत्री असेल?
जनतेच्या मनात मुख्यमंत्री आता आपले न देवेंद्रभाई फडणवीसच अस आहेत आणि त्यांनी जी मागील कित्येक दहा वर्षापासून त्यांनी आपल्या महाराष्ट्राचा विकासासाठी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. त्यांनी केंद्रातून बरेचसे फंड आणलेले आहेत आणि आपल्या महाराष्ट्राला त्यांनी भरपूर त्यांनी प्रत्येक आपले आमदार असो, खासदारांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे.